नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. राज्यभरातील पोलीस पाटलांच्या प्रलंबित मागण्या आता ऐरणीवर आल्या आहेत. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी या मागण्यांवर सकारात्मक विचार होणार असल्याचं आश्वासन दिलंय. विधानभवनात अण्णा बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस पाटील संघटनेची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी, संघटनेचे पदाधिकारी आणि राज्यभरातून मोठ्या संख्येने पोलीस पाटील प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीमध्ये काही प्रमुख मागण्या पोलीस पाटलांच्या वतीनं करण्यात आल्या होत्या. यामध्ये सेवानिवृत्ती वयोमर्यादा साठ वरून पासष्ट करावी, पोलीस पाटलांविरोधातील तक्रार असल्यास चौकशी उपविभागीय अधिकारी स्तरावर व्हावी, महानगरपालिका नगरपालिकेत जाणाऱ्या गावातील पोलीस पाटलांना पर्यायी व्यवस्था करावी, त्याचबरोबर रिक्त पदांची भरती तातडीनं करणे अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या होत्या. या सर्व मागण्यांवर गांभीर्याने विचार होईल, तसेच गृहराज्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये आणखी एक बैठक होणार असल्याचं आश्वासन बनसोडे यांनी दिले. ग्रामीण भागातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात पोलीस पाटलांचा मोठा वाटा आहे आणि त्यामुळेच त्यांच्या प्रश्नांचं तातडीने निराकरण करणार असल्याचं विधानसभेचे उपाध्यक्ष बनसोडे यांनी आश्वासन दिले. या बैठकीला पोलीस पाटील संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.